अमरावतीमध्ये उद्यापासून 2 दिवस पाणीपुरवठा बंद असणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ही माहिती दिली आहे. नांदगाव ते माहुली दरम्यान मुख्य गळती दुरुस्ती कामासाठी हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नागरिकांनी पाण्याचा साठा करून ठेवावा, पाणी जपून वापरावं असं आवाहन पालिका प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. अमरावतीमध्ये उद्यापासून 2 दिवस पाणीपुरवठा बंद असणार आहे, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. नांदगाव ते माहुली दरम्यान दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद असणार आहे. नांदगाव ते माहुली दरम्यान दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, 2 दिवस पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे अमरावतीमध्ये, कशा पद्धतीने पालिकेने आवाहन केलं आहे?
नक्कीच खरं तर एकीकडे उन्हाचा पारा जो आहे तो वाढलेला आहे. तापमान जर बघितलं तर 42 डिग्री अंश सेल्सिअसवर गेलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उद्यापासून 2 दिवस अमरावतीचा पाणी पुरवठा जो आहे बंद राहणार आहे आणि तशा पद्धतीचं आव्हान जे आहे जीवन प्राधिकरणानं केलेलं आहे. नांदगाव माहुली दरम्यान पाण्याची गळती सुरू आहे आणि या गळतीच्या कामामुळे पाणी पुरवठा 2 दिवस बंद राहणार आहे. नागरिकांना पाण्याची साठवणूक करून ठेवा अशी महानगरपालिका तथाच जीवन पाणी पुरवठा विभागानं आवाहन केलेलं आहे. कारण की 2 दिवस हे काम चालू शकतं आणि 2 दिवसादरम्यान या पिण्याच्या पाण्यामुळे मोठी समस्या जी अमरावतीकरांना त्याचा सामना करावा लागत आहे. एकीकडे तापमानाचा पारा वाढतो आणि दुसरीकडे पिण्याच्या पाण्याच्या समस्येमुळे नागरिकांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. कारण की 2 दिवस पाणीपुरवठा बंद राहणं म्हणजे जे मूलभूत गरज आहे ती बंद असल्या कारणानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. 2 दिवस पाणीपुरवठा जे आहे ते आपल्या घरामध्ये साठवून ठेवा आणि तो वापरा असं आवाहन जीवन प्राधिकरणाने केलं आहे. मनपानं देखील तशा प्रकारे आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.